महाराष्ट्राचे दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अस्थी कलशाचे दर्शन शहरातील देवगिरी महाविद्यालयात ठेवण्यात आले. अस्थी कलशाचे दर्शन देशाच्या भावी पिढीसह अनेक मान्यवरांनी घेत स्वर्गीय अजित पवार यांच्या आठवणींना उजाळा दिला. यावेळी उपस्थितांचे डोळे पाणावलेले दिसून आले.
28 तारखेला सकाळी 9:30 वाजता मी लातूरला होतो. मी ग्रामीणच्या प्रचारासाठी निघतच होतो. गाडीत बसता बसताच एक जण धावत आला, दादा गेले, दादा गेले, प्लेन ॲक्सिडेंट झाला. इमिजिएटली आम्ही त्या ठिकाणी परत येऊन बसलो, सगळी माहिती घेतली आणि अक्षरशः त्या ठिकाणी दादाच्या सगळ्या आठवणी आल्या. दादा एक जबरदस्त व्यक्तित्व, कणखर नेतृत्व, सर्व लोकांना घेऊन जाणारे. कधीही दादांनी जातीवाद केला नाही, सर्वांना घेऊन बरोबर त्या ठिकाणी जायचे. आणि असं असताना एक दादा गेले कसे? आणि सगळी माहिती घेतल्यानंतर आम्ही 3 दिवस त्या ठिकाणी प्रोग्राम, 3 दिवसात प्रचाराचे दौरेच रद्द केले. इकडे आल्यानंतर समजलं की दादांचं असं म्हणजे जास्त माहिती, परंतु मग दादांच्या आठवणी खूप आहे. दादांच्या आठवणी आपण सगळे सांगत होतो की अनेकांना मान्य.
दादांबरोबर खरं तर विरोधी पक्षनेता म्हणून मी वर्षभर काम केलं, त्यामुळे अनुभव बरेच आहेत. तर बरेच लोक बसलेले असल्या, बोलणार असल्यामुळे जास्त बोलणार नाही. फक्त कैफी आझमीच्या काही ओळी मी आपल्यासमोर मांडतो, बाकी काही अनुभव वगैरे सांगणार नाही मी.
रहने को सदा दहर में आता नहीं कोई, रहने को सदा दहर में आता नहीं कोई, तुम जैसे गए ऐसे भी जाता नहीं कोई. डरता हूं कहीं खुश्क, डरता हूं कहीं खुश्क न हो जाए समंदर, राख अपनी कभी आप बहाता नहीं कोई. एक बार तो खुद मौत भी घबरा गई होगी, एक बार तो खुद मौत भी घबरा गई होगी, यूं मौत को सीने से लगाता नहीं कोई. माना कि उजालों ने तुम्हें दाग दिए थे, अनेक आरोप झाले दादावर. माना कि उजालों ने तुम्हें दाग दिए थे, बेरात ढले शम्अ बुझाता नहीं कोई. साकी से गिला था तुम्हें मयखाने से शिकवा, अब जहर से भी प्यास बुझाता नहीं कोई. हर सुबह हिला देता था जंजीर जमाना, क्यों आज दीवाने को जगाता नहीं कोई. अर्थी तो उठा लेते सब अश्क बहा के, अर्थी तो उठा लेते सब अश्क बहा के, नाज़ दिले बेताब उठाता नहीं कोई, नाज़ दिले बेताब उठाता नहीं कोई. दादांना आदरपूर्वक श्रद्धांजली.
अनेक नेत्यांनी आपला आपला अनुभव दादांच्या बद्दल बोलले. मीही अनेक वर्षापासून 5 टर्म आमदार असल्या कारणाने, मंत्री 4 वेळेस बनल्या कारणाने अनेक वेळेस त्यांचा आमचा राजकारणाचा असेल, समाजकारणाचा असेल, वित्त विभाग असल्या कारणाने जिल्ह्याचे पालकमंत्री म्हणून प्रत्येक वेळेस त्यांच्याकडे यायचं आणि त्यांनी मन भरून दिलखुश सर्वांना निधी देण्याचं काम केलं. जशा पद्धतीने जीवनभर काम केलं तशाच पद्धतीने ते देवाजवळ गेले. मी माझ्यातर्फे, माझ्या मतदारसंघातर्फे त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण.
सर्व शोकाकुल जनसमुदाय, आज आमच्या मंत्रिमंडळातील आमचे नेते अजितदादा पवार यांना श्रद्धांजली वाहत असताना अतिशय म्हणजे मन भरून आलेलं आहे, कारण की जवळजवळ 2.5-3 वर्ष मंत्रिमंडळात काम करत असताना अनेक वेळेस त्यांच्याकडे जायचा योग आला. जसं आता सांगितलं की मंत्री असल्यामुळे आमच्या विभागासाठी निधी मागण्याकरता आणि अनेक गोष्टी करता मी एकदा त्यांची वेळ मागितली होती. मला सकाळची 8 वाजताची वेळ दिली होती आणि 7:45 वाजताच त्यांच्या ऑफिसमधून फोन आला की साहेब तुमची वाट बघतात. मी पण म्हटलं बंगल्याच्या बाहेरच आहे, आलो 1 मिनिटात. सांगण्याचं एकच की अतिशय वेळेचे.
सन्माननीय मान्यवर, आज दादा आपल्यात नाही आहे, पण अजूनही विश्वास बसत नाही. त्यांच्या आत्म्याला शांतता लाभो आणि परमेश्वरानं त्यांच्या आपल्या श्रीचरणाजवळ त्यांना स्थान द्यावं अशी मी परमेश्वराला प्रार्थना करते. आणि त्यासोबतच पवार कुटुंबीय आणि संपूर्ण आपण महाराष्ट्र आज सगळा शोकमय आहोत. आपल्याला सुद्धा या घटकेला अधिक बळ मिळो, त्याला सामोरं जाण्याचं सामर्थ्य मिळो अशी प्रार्थना मी परमेश्वराला करते. दादा चतुरस्त्र नेते होते. प्रत्येक अडला पडलेला माणूस.
सर्वजण उपस्थित आहात. असा प्रसंग प्रत्येकाला वाटतं कधी येऊ नये, परंतु ही काळाची महिमा, याच्या पुढे कुणाचं काही चालत नाही. 27 तारखेला आमची कॅबिनेटची बैठक होती. महानगरपालिकेच्या निवडणुका संपल्या, जिल्हा परिषदच्या लागल्या आणि त्याच्यामध्ये असलेली ही 27 तारीख मी कॅबिनेटला गेलो. दादा त्या बैठकीला उपस्थित होते. दादांचं एक वैशिष्ट्य असं की कोणतीही बैठक जर लावली किंवा असली तर ते कधी चुकवत नव्हते. त्या बैठकीला जेव्हा कॅबिनेटच्या बसलो, माझ्या एका साईडला झिरवळ होते, एका साईडला भरत गोगावले होते. कॅबिनेटमध्ये अनेक विषय असतात, परंतु आम्ही नवीन असल्यामुळं आम्ही ह्या मोठ्या नेत्यांकडे पाहत असतो. आणि सहज माझ्या तोंडातून वाक्य निघलं, भरत शेठ म्हणलं दादांची देहबोली काही बरोबर वाटत नाही, की दादा मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये असले आणि त्यांनी एखादा जोक केला नाही किंवा एखाद्याला टोमणं मारलं नाही असं कधीच झालेलं नाही. आणि अख्खं मंत्रिमंडळ त्या टायमाला त्याचा मारलेला जोक किंवा याच्यावर सर्वजण त्यांना दाद सुद्धा द्यायचे. बैठकीमध्ये थोडे विषय होते, संपले.
मी जेव्हा भरत गोगावले म्हणलं देहबोली बरोबर वाटत नाही, तर त्याने सांगितलं की महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काय.
आम्ही जातो, तुम्ही कृपा असू द्यावी, सकळांना सांगावी विनंती माझी. व्याड वाढ वेळ झाली उभा पांडुरंग, श्रीरंग आम्हा बोलवितो. अंतकाळी विठू आम्हाशी पावला, गुप्त झाला तुका कुरीसे. या जगद्गुरु तुकोबारायाच्या अभंगाप्रमाणे अजितदादा आपल्यातून एका क्षणात निघून गेले. या जाण्याने तुमच्या, माझ्या, आपल्या सर्वांच्या आयुष्यामध्ये किंबहुना या महाराष्ट्राच्या कामकाजामध्ये मोठी खिंड पडली, मोठं नुकसान आपल्या सर्वांचं झालं. ही वस्तुस्थिती आहे. मी माझ्या परिवाराच्या वतीने, आपल्या सर्वांच्या वतीने तथा जालना संभाजीनगर लोकसभा मतदारसंघाच्या वतीने दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
बंधू आणि भगिनींनो, म्हणजे 28 तारखेला मी जयपूरला होतो आणि त्यादिवशी राजस्थानचं अधिवेशन सुरू व्हायचं होतं. त्यादिवशी अभिभाषण होतं, तेव्हा सकाळी सकाळी काही वाचत होतो, तेवढ्यात एका अधिकाऱ्याचा फोन आला. साधारण 9, 9:15च्या सुमाराला आला चला की दादाचा घात झाला. टीव्ही लावून पाहिलं तर भयंकर वाईट अशी परिस्थिती समोर दिसत होती. तुम्ही कोणी तो फोटो पाहिला की नाही माहीत नाही, पण कपडे अंगावर टाकायच्या आधीचा फोटो मी जो पाहिला तो भयंकर होता. विमान खाली त्याच्याबरोबर त्यांची खुर्ची बाहेर फेकल्या गेली आणि त्याच्यात कपडे वगैरे सगळे जळाले होते. असं ते चित्र आहे. चेहरा सुद्धा नीट ओळखू येत नव्हता. पण दादा म्हणजे अफाट इच्छाशक्तीचा माणूस, प्रचंड इच्छाशक्ती, आणि इच्छाशक्ती असल्याशिवाय कुठलं काम तडीस जात नसतं. आणि तेव्हा ती सगळी कामं त्यांनी जी केली किंवा तो निर्णय घेण्याची क्षमता जी आली ती त्यांची जबरदस्त इच्छाशक्ती.
आणि मग या जबरदस्त इच्छाशक्तीच्या कारणाने त्यांनी ही सगळी कामं केलेली आहे. आणि कर्मचारी.